नोकरी मिळण्यात अडचणी येत आहेत, मग हे खास उपाय करून पहा. स्थिर जीवन जगण्यासाठी नोकरी खूप महत्त्वाची आहे. व्यवसाय म्हणून नोकरी निवडणाऱ्यांना एखाद्या संस्थेत चांगली नोकरी मिळावी अशी इच्छा असते. बऱ्याच वेळा लोक नोकरीसाठी खूप धावपळ करतात आणि त्यांना सतत मुलाखतीला सामोरे जावे लागते. खूप मेहनत आणि प्रयत्न करूनही त्यांना नोकरी मिळत नाही. खरे तर सुखी आणि स्थिर जीवन जगण्यासाठी यशस्वी आणि स्थिर नोकरीची गरज असते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत ग्रहांच्या कमकुवत आणि वाईट स्थानामुळे बऱ्याच वेळा आपल्याला नोकरी लागताना समस्या निर्माण होतात. ज्यांना नोकरी मिळण्यात अडचण येत आहे त्यांनी ज्योतिषाचीही मदत घ्यावी. दैनंदिन जीवनात काही सोपे उपाय केल्यास नोकरी मिळण्याची शक्यता निर्माण होते आणि जीवनात आनंद येऊ शकतो. आम्ही तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत जे तुम्हाला नोकरी लागण्यासाठी मदत करू शकतात. दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यात गूळ टाकून सूर्याला जल अर्पण करा. यशस्वी करिअर आणि नोकरीसाठी हे सर्वात प्रभावी ज्योतिषीय उपायापैकी एक मानले जाते. सुंदरकांडाच्या ग्रंथात अशी शक्ती आहे ज्यामुळे मन शांत होते. साहजिकच मन शांत असेल तर तुम्ही ध्येयाकडे अधिक लक्ष देऊ शकाल. त्यामुळे आजपासूनच रोज सुंदरकांड वाचा, कारण ज्योतिषशास्त्रानुसार ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. कष्ट करूनही नोकरी मिळत नसेल तर हनुमानजींना प्रसन्न करावे. मंगळवारी अकरा वेळा हनुमान चालिसा पाठ करा आणि पिवळा सिंदूरही अर्पण करा. तसेच या दिवशी दिवा लावणे देखील तुमच्या करिअरसाठी चांगले राहील. तसेच हनुमानजींना बेसनाचे लाडू अर्पण करा आणि हा प्रसाद किमान अकरा गरीब लोकांना वाटा.